Shri Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेलो आहे. स्वामी समर्थांचे हे संदेश आपल्या मनाला चालना देतात. आपल्या मनातील असंख्य वादळांना शांत करण्याचं कार्य श्री स्वामी समर्थ यांचे हे संदेश करत असतात. त्यामुळं तुम्हाला ज्याप्रमाणे वेळ मिळेल त्याप्रमाणे स्वामी संदेश ऐकत चला. स्वामी संदेश ऐकण्यासाठी कुठल्याही वेळे काळेचं बंधन नाही, त्यामुळे तुम्ही कधीही केव्हाही स्वामी संदेश ऐकू शकता. स्वामी संदेश ऐकल्याने आपल्या मनाला शांती मिळते, तसेच आपल्या मनातील असंख्य प्रश्नांना उत्तरे सुद्धा मिळत असतात. त्यामुळे तुम्हाला जसा वेळ मिळेल त्याप्रमाणे स्वामी स्वामी संदेश ऐकत चला. आजचा हा स्वामी संदेश निश्चितच खास होणार आहे, त्यामुळे आजचा हा स्वामी संदेश शेवटपर्यंत ऐका. श्री स्वामी समर्थ. समर्थक कमी झाले तरी चालतील, पण विरोधकांची गर्दी कमी होता कामा नये, कारण आपल्या प्रगतीत विरोधकांचा सिंहाचा वाटा असतो. तुम्ही कितीही देवधर्म करा, पण तुमच्याकडून होणाऱ्या त्रासामुळे जर कोणी परमेश्वराच्या दरबारात रडत असेल तर त्या ज्या ज्या लोकांचे मन तुमच्यामुळे दुखावलं गेलं असेल त्यांचा त्यांच्या एक एक अश्रूंचा ही हिशोब परमेश्वर आज ना उद्या घेतोच, यात काही शंका नाही. त्यामुळं तुम्ही एवढं कार्य करा, एवढं लक्षात ठेवा की तुमच्यामुळं कोणाचाही अपमान झाला नाही पाहिजे, कोणालाही तुमच्यामुळं दुःख झालं नाही पाहिजे, कोणालाही तुमच्यामुळं त्रास झाला नाही पाहिजे. शरीराचे सगळे अवयव स शरीराचे सगळे अवयव धडधाकट असून सुद्धा माणूस मनाने खचून जातो, तेव्हा जगातील कोणतीच सर्जरी त्याला बरं करू शकत नाही. तुम्ही जर आईवडिलांबरोबर राहत असाल तर ते तुमच्या तुमचं भाग्य आहे. त्यामुळं तुम्ही स्वतःला पासून आईवडिलांना दूर करू नका. त्यांचा उतार वयात त्यांना सांभाळणे ही तुमची जबाबदारी आहे. त्यांनी त्यांची जबाबदारी तुम्हाला लहानपणाचे मोठे करून पार पाडली, आता तुमची जबाबदारी आहे तुम्ही आईवडिलांची सेवा करणं, त्यांना सांभाळणं. स्वामी स्वतः सांगतात, तुम्ही माझी भक्ती नाही केली तरी चालेल, पण मायबापाला दुःख देऊ नका, कारण की तुमच्यासाठी सर्वात मोठा देव आई वडील आहेत, जन्मदाते आहेत. इतिहासामध्ये भक्त पुंडलिकाचे उदाहरण आहे. मायबापाच्या सेवेत, आईवडिलांच्या सेवेत आपले सर्वस्व पणाला लावलेले लावले. धन्य ते भक्त पुंडलिक आणि धन्य त्यांची पितृभक्ती. एकटे राहा आणि मस्त राहा, फक्त स्वामींनी स्वामींना आपलंसं करा, त्यांच्या सेवेत या. कोणीही दु कोणीही दुर्लक्ष करणार नाही, कोणीही दुखवणार नाही, कोणीही रडवणार नाही. कुठेही जा कुठेही जा, स्वामी सदैव तुमच्या सोबत असतील, सदैव तुमच्या सोबत असतील. वारा कधी स्वतः करता वाहत नाही, झाडे कधी स्वतः करता फळे देत नाहीत. स्वामी सुद्धा आपल्या भक्तांसाठी कार्य करत असतात. भक्ताच्या मनातील प्रत्येक इच्छा मार्गी लावण्यासाठी ते प्रयत्न करत असतात. त्यामुळं तुम्ही सुद्धा स्वामींच्या सेवेत येणं गरजेचं आहे, स्वामींची भक्ती करणं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी भेदभाव केला जात नाही ते एक ठिकाण म्हणजे स्वामींचा दरबार. स्वामी आपल्या सर्व भक्तांना समान मानतात, समान वागणूक देतात.
सर्वांना आपल्या कर्मानुसार कर्म फळे मिळत असतं, त्यामुळं आपलं कर्म हे परिपूर्ण मानून त्याप्रमाणे आपण प्रयत्न करायला हवेत. त्याप्रमाणे आपलं जी इच्छा शक्ती आहे त्याचा वापर करायला हवा आणि आपल्या मनातील असंख्य इच्छा सुद्धा आपण पूर्ण करून घ्यायला हव्यात. देवावरील तुमचा विश्वास दृढ आहे म्हणूनच स्वामींचे हे दिव्य विचार तुमच्यापर्यंत पोहोचत आहेत. स्वामी हे त्रिकालदर्शी आहे, त्यांच्या नजरेतून काहीच चुकत नाही. त्यामुळं तू कोणालाही फसवू नकोस, स्वामी तुझी फसवणूक होऊ देणार नाहीत. भूतकाळात झालेल्या चुकांचा मोकळ्या मनाने स्वामींकडे पश्चाताप करा, स्वामी तुम्हाला मोठ्या मनाने माफ करतील. पण भविष्यात अशी चूक होणार नाही याचे वचन स्वामींना द्यावे लागेल. अहंकार आणि मोहमाया यांना तुमच्या मनामध्ये जागा देऊ नका. नात्यांना जोडायला शिका, नात्यांना जपा, त्यांच्यात दुरावा निर्माण होऊ देऊ नका. मनात कोणाविषयी तिरस्कार ठेवू नका. तुमची नजर प्रेमभावाने सर्वांवर टाका. स्वामी स्वतःहून तुमच्यावरती कृपादृष्टी करतील. तुमचे कर्म चांगले असतील तर तुमच्या कर्माला योग्य फळ देण्याचे कार्य स्वामी समर्थ करतील. देवाला प्राप्त करायचे असेल तर नामस्मरणाशिवाय पर्याय नाही. माणसाच्या बोलण्यामध्ये जग जिंकण्याची ताकद आहे. वादळामध्ये दिवा लावण्याची हिंमत ठेवा, नियतीही तुमच्यासमोर झुकल्याशिवाय राहणार नाही. जे आपल्याकडे नाही त्या गोष्टीचे चिंतन करू नका, त्यामुळे पदरात फक्त दुःख आणि निराशाच पडेल. इच्छेरूपी वेल वाढू देऊ नका, कारण की माणसाच्या इच्छा कधीच थांबत नाहीत. आपण देवाकडे गेलो तर काही ना काही मागत असतो. देवाने कितीही भरभरून दिले तरी आपल्या इच्छा थांबत नाहीत, त्यामुळं आहे त्यामध्ये समाधानी राहायला शिका. देणाराही देव आहे आणि घेणाराही देवच आहे. सुखाच्या पाठीमागे धावू नका, आहे त्यामध्ये समाधानी राहून जीवनाचा रथ हाकायला शिका. तुम्ही श्र तुमची श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर पाषाणाला सुद्धा दैवत्व येते. जीवनात खूप अडचणी आहेत, पण त्यांना सामोरं जाण्याची शक्ती आपल्याला फक्त आणि फक्त स्वामींमुळेच येते. गरिबाला केलेले दान व सद्गुरू स्वामींच्या मुखात घेतलेले नाव कधीच वाया जात नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, एवढे जरी स्वामींचे वाक्य, स्वामींचे बोल आपल्या कानावर पडले तरी आपल्या मनाला धीर भेटतो. आपल्या मनातील भीती जळून जाते. जीवनाच्या बँकेत पुण्याचा बॅलन्स पुरेसा असेल तर सुखाचा चेक कधीच बाउन्स होत नाही. देवाला हे कधी सांगू नका की तुमच्या अडचणी किती मोठ्या आहेत, ते अडचणींना सांगा की तुमचा देव किती मोठा आहे. ज्यावेळी तू जाशील काळोखात त्यावेळी सावलीही सोडेल तुझी साथ. घाबरू नकोस, स्वामीच पकडतील तुझा हात.
जाणले समर्था माझ्या मनीचे भाव, म्हणूनच ओठावर असते केवळ स्वामी समर्थांचे नाव. स्वामींची लीला अपरंपार आहे, फक्त स्वामींवरती विश्वास आणि श्रद्धा ठेवा. उगाची भीतोसी भये पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ त्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. यशस्वी होण्यासाठी एक उत्तम पर्याय आहे की दुसऱ्याचं भलं झालेले पा झालेलं पाहण्याची ताकद आपल्या मनात असली पाहिजे. येणाऱ्या संकटावर मात करण्यासाठी एवढा विचार करा की येणाऱ्या संकटाला सुद्धा विचार करावा लागेल. तू कोणाला फसवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी, तुझी फसवणूक होऊ देणार नाही. मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी सदैव तुमच्या पाठीशी आहे, सदैव तुमच्या आसपास आहे. Shree स्वामी समर्थ. प्रत्येक दिवस हा तुमचं आयुष्य बदलण्यासाठी मिळालेली एक नवीन संधी आहे. याप्रमाणे तुम्ही त्याच्याकडे पाहिलं पाहिजे. स्वामी समर्थ हे दत्तगुरूंचे तिसरे अवतार मानले जातात, जे सदैव आपल्या भक्तांची मनोकामना पूर्ण करत असतात. प्रत्येक दुःख हे आपल्याला एक नवा धडा शिकवत असते आणि प्रत्येक धडा माणसाला बदलवत असतो. स्वतःवरती विश्वास ठेवा, सगळं नीट होईल. कदाचित आत्ता नाही, पण येणाऱ्या काळामध्ये सर्व तुमच्या मनाप्रमाणे होणार आहे. जीवनामध्ये आपले कर्म करत राहा, फक्त चालत राहा. यश तुम्हाला कधी मिळेल हे तुम्हाला सुद्धा कळणार नाही. जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत नेहमी शिकत राहा, कारण की अनुभव हा जगातील सर्वात मोठा guru आहे. आयुष्यातील कितीही आयुष्यात कितीही संघर्ष करावा लागला तरी मागे हटू नका, कारण की संघर्षातून मार्ग काढतो तोच विजयी होतो. जितका मोठा संघर्ष तितकं तुमचं यश शानदार असेल. उठा, जागे व्हा आणि तोपर्यंत थांबू नका जोपर्यंत तुम्ही तुमच्या लक्ष्यावरती पोहोचणार नाही. नेहमी लक्ष मोठे ठेवा, त्यामुळे तुम्ही छोटे लक्ष लक्ष कधी प्राप्त कराल हे तुम्हाला सुद्धा कळणार नाही. एका वेळेस एकच कार्य करा आणि कार्य असं करा की तुमचा आत्मा सुद्धा त्या कार्यामध्ये स्वतःला वाहून घेतलं पाहिजे. एक निष्ठेने करा, तुमचं मन आणि आत्मा एकाच ठिकाणी लागला पाहिजे, त्यामुळे नक्कीच यश हंड्रेड पर्सेंट तुमचं असेल. जोपर्यंत तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवत नाही तोपर्यंत तुम्ही देवावर सुद्धा विश्वास ठेवत नाही. त्यामुळे तुम्ही स्वतःवरती स्वतःवरचा विश्वास कधी डगमगू देऊ नका. लोक तुमच्यावरती विश्वास ठेवू अगर ना ठेवू, तुमचा मृत्यू आज हो किंवा उद्या, लोक तुमची स्तुती करो अथवा निंदा, आपल्या मार्गावरून कधीच भटकू नका. गरज संपली की विसरणारे लोक फार असतात, पण गरज नसतानाही जे लोक आठवण काढतात असे लोक फार कमी असतात. कारण की जीवनामध्ये ज्यावेळेस तुम्हाला गरज असेल त्यावेळेस तुम्हाला कोणीच मदत करत नाही. त्यामुळं जीवनामध्ये अशा लोकांना ओळखा ज्यांनी तुमच्या अडचणीच्या काळामध्ये तुम्हाला मदत केली, अशा लोकांचे मोल कधीच विसरू नका. आणि ज्यांच्यामुळं तुमच्यावरती ही वेळ आली त्यांनासुद्धा तुम्ही विसरू न विसरू नका. आणि ज्यांना तुम्ही अडचणीच्या काळात मदत मागितली आणि ज्यांनी तुम्हाला निराशा दिली त्या लोकांनासुद्धा तुम्ही विसरू नका.
निंदा आपल्या मार्गावर, जोपर्यंत तुम्ही स्वतःवरचा विश्वास ठेवत नाही तोपर्यंत तुम्ही देवावर सुद्धा विश्वास ठेवत नाही. त्यामुळे तुम्ही स्वतःवरचा विश्वास कधी डगमगू देऊ नका. गेलेला काळ आपल्या हातात नाही, पण येणारा काळ नक्कीच आपल्या हातात आहे. जास्त नाही पण एवढे यशस्वी कमीत कमी व्हा, आपल्या आईवडिलांची इच्छा तरी आपण पूर्ण करू शकलो पाहिजे. आयुष्यात सु तुम्हाला सूर्यासारखे चमकायचे असेल तर सूर्यासारखे जळावे सुद्धा लागेल, कारण की यश मिळवणे एवढे सोपे नाही. यश मिळवण्यासाठी लढावं लागतं, सोपं बनवण्यासाठी समजावं लागतं. संधी मिळत नाही ती मिळवावी लागते. जेवढे तुम्ही कठीण काम कराल तेवढं यश तुमच्या मागे येईल. प्रत्येकाला पहिल्या प्रयत्नात यश मिळेल असं नाही, त्यामुळे तुम्ही जेवढ्या वेळेस हराल तेवढ्या वेळेस जोमाने पुन्हा पेटून उठा, यश मिळेपर्यंत थांबू नका. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगले पान मिळणं आपल्या हातात नसतं, पण मिळालेल्या पानावरती चांगला डाव खेळणं हे नक्कीच आपल्या हातात असतं. एकदा गंगेला विचारले, तुझ्या पाण्यात आंघोळ केली की सगळे पाप धुतली जातात, तू त्या पापांचं काय करतेस? गंगेनं उत्तर दिलं, मी ते सर्व समुद्रामध्ये नेऊन सोडते. समुद्राला विचारण्यात आले, गंगेने तुझ्यामध्ये आणून सोडलेल्या पापांचे तू काय करतोस? समुद्र देवतेने उत्तर दिले की मी सगळ्या सगळ्या पापांना हवेच्या स्वरूपामध्ये ढगामध्ये पाठवतो. त्यानंतर ढगांना विचारण्यात आले की समुद्र देवताने तुझ्याकडे पाठवलेल्या त्या पापांचं तू काय करतो? त्यावेळेस ढगांनी उत्तर दिलं की ते मी पुन्हा पावसाच्या रूपामध्ये पृथ्वीवरती पाठवतो. त्यामुळं जीवनसुद्धा या कालचक्राप्रमाणेच आहे. त्यामुळं तुम्ही स्वतःला आवरा, तुमच्यामध्ये असणाऱ्या चांगल्या गुणांना ओळखा आणि अवगुणांना तुमच्यापासून दूर करा. बघा तुमचं जीवन कसं सुखी होईल. ठेविले अनंती तैसेची राहावे ती असावे समाधान. श्री स्वामी समर्थ. असे स्वामी समर्थांचे नवनवीन व्हिडिओ, नवनवीन स्वामी संदेश पाहण्यासाठी swamisamarthmaziaai या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही आत्तापर्यंत आपल्या व्हिडिओला कमेंट टाकली नसेल तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अशी कमेंट टाका. यामुळे नक्कीच तुम्हाला स्वामी समर्थांची कृपादृष्टी लाभेल. तसे तुमची जी पण इच्छा असेल ती कमेंट बॉक्समध्ये टाका, नक्कीच तुमची इच्छा स्वामींपर्यंत पोहोचेल. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.